नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची ऑनलाईन लेक्चर सिरीज आपण सुरू केलेली आहे. मित्रांनो, इंग्लिश हा विषय असा आहे की त्याला समजून घेतल्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. तिथं आपल्याला गेसवर्क करता येत नाही, कुठलाही तुक्का लावता येत नाही मित्रांनो. त्याचे नियमावली समजून घेणंच महत्त्वाचं आहे, ते समजूनच आपण त्याला सोडवू शकतो मित्रांनो. इतर कुठलेही सब्जेक्ट्स आपण वाचून किमान त्याच्याबद्दल काहीतरी आकलन आपलं होतंय, काहीतरी अंदाज बांधता येतोय, पण इंग्लिश असं आहे की ते वाचूनही आपल्याला समजत नाही आणि नियम माहीत नसल्यामुळे वाचून समजून जरी गेलं तरी नियमाअभावी आपण ते सोडवू शकत नाही मित्रांनो. तर त्यासाठीच आपण हे सोप्या पद्धतीने English grammar समजून घेण्यासाठी लेक्चर जी आहे ती online test series, lecture series आपण सुरू केलेली आहे मित्रांनो. तर बघूया, अगदी सोप्या साध्या पद्धतीने तुम्हाला English grammar आजपर्यंत कोणीही शिकवलं नसेल अशा पद्धतीने मी तुम्हाला English grammar समजवून देणार आहे मित्रांनो. विश्वास ठेवा, English grammar ह्या लेक्चर ऐकल्यानंतर तुम्हाला कुठलाही टॉपिक हा कठीण वाटणार नाही याची शाश्वती देतो मित्रांनो. तर let's begin, चालू करूया आपण.
त्याआधी एक महत्त्वाची सूचना मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, लेक्चर आवडला तर लाईक करा मित्रांनो, जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ या संबंधीचे इंग्लिशचे सगळे लेक्चर्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील आणि मला देखील ते मोटिवेशन मिळेल तुमच्या लाईक्स आणि शेअरिंगमुळे. Okay, so let's start.
आता बघा, काल आपण कालच्या लेक्चरला आर्टिकल घेतलं, आजच्या लेक्चरपासून आपण टेन्स सुरू करणार आहोत. टेन्स महत्त्वाचे टॉपिक्स आहेत मित्रांनो, सगळ्यात बेस आहे टेन्स हा ग्रामरचा. तर टेन्स जर समजले तर आपल्याला प्रत्येक टॉपिक हा समजण्यासाठी इझी असतो, म्हणून आपण टेन्सने सुरुवात करूया. तर टेन्स हा आजचा टॉपिक आहे. So let's start with tense. There are three types of tense friends, that is first is a present, second past and third future. तर तीन प्रकारचे मुख्य टेन्स आहेत मित्रांनो. प्रत्येकाचे चार उपप्रकार आहेत, चार उपप्रकार आहेत, चार उपप्रकार आहेत. सिंपल टेन्स, साधा वर्तमान काळ, नंतर आहे चालू वर्तमान काळ, नंतर आहे पूर्ण आणि नंतर आहे चालू पूर्ण वर्तमान काळ. प्रत्येकाचे त्याच पद्धतीने चार चार, म्हणजे असे टोटल किती होतात तुमचे 12 काळ होतात. तर त्या 12 काळांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. विश्वास ठेवा मित्रांनो, खूप सोपे आहेत हे, लक्षात ठेवण्याची अगदी सोपी ट्रिक आहे. आणि एकदा जर तुम्ही हे लेक्चर व्यवस्थित ऐकलं तर तुम्ही आयुष्यभर ते विसरणार नाही. आणि मी जे नियम सांगेल मित्रांनो तो वैश्विक नियम आहेत, शाश्वत आहेत मित्रांनो. त्याच्या पलीकडे, ह्या नियमाच्या पलीकडे परीक्षकाला प्रश्नच विचारता येणार नाही. म्हणून व्यवस्थित लेक्चरावर लक्ष द्या, कॉन्सन्ट्रेट करा. हेडफोन असतील तर हेडफोन लावून ऐका आणि बेटर वे नोटबुक जवळ ठेवा. लेक्चर चालू असतानाच, लेक्चर ऐकत असतानाच ते तुम्ही राईट डाऊन करा, जेणेकरून लेक्चर बघत असताना आणि राईट डाऊन करत असताना असा 2-3दा तुमचा सराव होईल आणि तुम्हाला बेटर अंडरस्टँडिंग होईल. ठीक आहे, तर चालू करूया. पहिला जो आहे तो प्रेझेंट टेन्समधला simple present. Okay, so let's start. तर आपण सिम्पल प्रेझेंटचा फॉर्म्युला बघू आधी. तर बघा, सब्जेक्ट प्लस, सब्जेक्ट म्हणजे कर्ता, प्लस बेस फॉर्म म्हणजे काय, क्रियापदाचे मूळ रूप, प्लस पुढे वाक्य असेल काहीतरी. हा एक झाला. आणि दुसरा आहे सब्जेक्ट प्लस यस फॉर्म म्हणजे क्रियापदाचे कुठले रूप, यस प्रत्यय वाले रूप. ठीक आहे, क्रियापदाचे यस प्रत्ययवाले रूप, क्रियापदाचे मूळ रूप आणि क्रियापदाचे यस प्रत्ययवाले रूप. तर असे दोन हे बेसिक आहेत त्याचे नियम. तर बघूया आपण काय आहे ते. अगदी सिम्पल आहे, सिम्पल प्रेझेंट खूपच सिम्पल आहे. तो let's start. आपण एक्झाम्पल घेऊया. एक एक्झाम्पल आहे I play cricket. ठीक आहे, तर बघा सब्जेक्ट म्हणजे कर्ता आला. कर्ता काय आहे इथे, कर्ता I. Okay, play आणि क्रिकेट. आता हा कोण आहे, प्ले हा बेस फॉर्म आहे. प्ले हे मूळ क्रियापद आहे आणि इथं आहे पुढे कॉम्प्लिमेंटरी वाक्य म्हणजे त्याला जोडून आलेलं वाक्य. मुख्य काय आहेत, दोन गोष्टी आहेत आपल्याकडे. नंबर 1 कर्ता आहे, नंबर 2 क्रियापद आहे, मूळ क्रियापदाचे मूळ रूप. ओके, तर या दोन गोष्टी आहेत मित्रांनो. पण मग आता हा आय, हा यस केव्हा आणि हा मूळ शब्द केव्हा असा प्रश्न असेल, क्रियापद यस प्रत्ययवाला केव्हा आणि मूळ केव्हा, तर त्यासाठी एक छोटासा चार्ट बघून घेऊया आपण. बघा एक चार्ट आहे, खूप नियमात जात नाही, तुम्हाला अगदी शॉर्टकट सांगतो. I, we, you, you, they, he, she आणि इट. आता दिसत असेल तुम्हाला, बघा, I do, we do, you do, you do, he, she, it does आणि they do. म्हणजे क्रियापदाच्या जागेवर 1, 2, 3, 4, 5 यांच्यापैकी एक शब्द असेल I, we, you, you, they पैकी, तर क्रियापदाचं कुठलं रूप, मूळ रूप. आणि ही, शी, इट पैकी एक शब्द असेल तर, ही, शी, इट पैकी एक शब्द असेल तर क्रियापदाचं यस प्रत्ययवालं रूप. डज आहे बघा, यस प्रत्ययवालं रूप. मग आता आपण उदाहरणाकडे येऊया. उदाहरण काय आहे, I play cricket. मग प्ले हे क्रियापदाचं कर्त्याच्या जागी आय आला, मग आय आला आहे तर क्रियापदाचं कुठलं रूप येईल मित्रांनो, तर क्रियापदाचं कुठलं रूप येईल, मूळ रूप येईल. ओके, कारण I, we, you, you, they यांच्यापैकी एक शब्द आहे. I play cricket.
ठीक आहे, हा चार्ट लक्षात ठेवा तुम्ही व्यवस्थित. I play cricket, त्यानंतर म्हणजे मी क्रिकेट खेळतो, ही साधारण क्रिया आहे. ही कुठली क्रिया आहे? अगदी साधारण क्रिया आहे क्रिकेट खेळण्याची. पण एक गोष्ट इथून क्लिअर होत नाही मित्रांनो, I play cricket, पण केव्हा? ही साध्या काळात क्रिया घडत आहेत असं दर्शवणारा कुठला शब्द इथं आपल्याला दिसत नाही मित्रांनो. आणि म्हणून एक महत्त्वाचा शब्द इथे असतो, एक महत्त्वाचा शब्द जो सांगतो की हे वाक्य जे आहे ते साध्या वर्तमान काळातलं वाक्य आहे मित्रांनो, आणि तो शब्द असतो टाइम एक्सप्रेशन, समयसूचक शब्द. That is what time expression, समय सूचक शब्द, समयसूचक शब्द, टाइम एक्सप्रेशन म्हणजे असा शब्द जो आपल्याला सांगतो की ही क्रिया जी आहे ती साध्या वर्तमान काळातली आहे, आणि तो शब्द असतो, बघा आपण घेऊया एव्हरी संडे. एव्हरी, आता तो शब्द आहे एव्हरी, हा शब्द आहे, त्याच्या पुढे Sunday, Monday, Tuesday, every month काही येऊ शकतं. एव्हरी हा शब्द महत्त्वाचा आहे. हा एव्हरी शब्द आपल्याला सांगतो, याच्या पुढे काही असतो, एव्हरी शब्द आपल्याला सांगतो की हे वाक्य जे आहे ते साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे. ओके, हा एक पॉईंट क्लिअर झाला. म्हणजे काय, टाइम एक्सप्रेशन महत्त्वाचं आहे, जे सांगतात आपल्याला की हे वाक्य कुठल्या काळाशी निगडीत आहे. तर हे टाइम एक्सप्रेशन, असे किती टाइम एक्सप्रेशन आहेत ते आपण बघून घेऊ. मी तुम्हाला साईडला त्याची लिस्ट देऊन देतो म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. तर असे टाइम एक्सप्रेशन्स तुम्ही लिहून घ्यायचे. त्यानंतर आपण बघूया सेकंड एस प्रत्ययवाला रूप कसं असतं ते आपण बघूया. He dash dash in the office, he dash dash in the office. मग आता शब्द आपल्याला दिलेला आहे वर्क, असा कोणता शब्द आहे. आता आपल्याला सांगितलं की choose the correct form of verb, असा प्रश्न आला question, choose the correct form of verb. बघा असा एक्झॅक्ट प्रश्न हा परीक्षेला असतो, हा वरती असेल, मी खालीच लिहिला. आणि असे ऑप्शन असतात आपल्याला 4, ए बी सी आणि डी, असे 4 ऑप्शन असतात. विविध शब्द त्याच्यात दिलेले असतात. मुद्दा ह्या ऑप्शनमध्ये काय शब्द आहे त्याचा नाही, मुद्दा हा आहे तुम्हाला नियम माहीत आहे की नाही. मग आपण चार्टमध्ये जे लिहून घेतलं आहे मित्रांनो, I, we, you, you, he, she, it आणि दे यांच्यामध्ये आय सोबत मूळ क्रियापद काय, डू हे मूळ क्रियापद, वी सोबत देखील, यू सोबत, यू सोबत आणि दे सोबत, या पाचही कर्त्यांच्या सोबत क्रियापद हे आपलं मूळ रूप घेतं साध्या वर्तमान काळात आणि फक्त ही शी इट जवळ येताना ते क्रियापद जे आहे ते बदलत असतं मित्रांनो. मग आता ही शी इट पैकी एक शब्द आहे का? ओके आहे, म्हणजे ही तिथे आलेला आहे. हा वर्क जो आहे WORK work, हा जो आहे तो मूळ शब्द आहे मित्रांनो, पण ही शी इट पैकी एक शब्द कर्त्याच्या ठिकाणी आला आहे म्हणून क्रियापदाला कुठलं रूप घ्यावं लागेल? यस प्रत्ययवालं रूप. म्हणजे क्रियापदाला आता वर्कच्या जागेवर त्याचं काय होईल? वर्क्स, हा यस तिथे लागेल. हा बदल घडणार. हा बदल का घडला? Because of he. ही तिथे आला आहे म्हणून हा बदल घडला. ठीक आहे. He works in the office, he works in the office, तो ऑफिसमध्ये काम करतो, ही साधारण क्रिया आहे. He works in the office ही काय आहे? साधारण क्रिया आहे, पण ती क्रिया साधारण काळात घडते आहे हे सांगणारा शब्द नाही. म्हणजे तिथं काय मिसिंग आहे? टाइम एक्सप्रेशन मिसिंग आहे. आणि ते time expression he works in the office every day, he works in the office every day, म्हणजे एव्हरी डे हा शब्द आपल्याला सांगत आहे की हे जे वाक्य आहे ते साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे. मग ही काय आहे मित्रांनो? आपल्या दृष्टीने हिंट आहे. ही काय आहे? हिंट आहे. ही हिंट आहे जे आपल्याला सांगतं की एव्हरीवाला शब्द, एव्हरी डे हा शब्द म्हणजे एव्हरीच्या पुढे लागून आलेला प्रत्येक शब्द त्या वाक्यात जर असेल तर ते वाक्य कुठल्या काळाशी निगडीत असतं? साध्या वर्तमान काळाशी. बघा 2 ते 3 हिंट आहेत. एक हिंट काय? हा तुमचा formula subject plus base form of verb आणि नंतर subject plus s form of verb, म्हणजे मूळ क्रियापद, क्रियापदाचं मूळ रूप आणि क्रियापदाचं एस प्रत्ययवालं रूप, हे तुम्हाला माहीत पाहिजे. म्हणजे आय आला तर त्याच्यासोबत मूळ क्रियापद येईल, त्याला एस किंवा एस प्रत्यय लागणार नाही, आणि ही आला तर त्याच्यासोबत क्रियापदाचं एस प्रत्ययवालं रूप येईल, मूळ रूप येणार नाही. साध्या वर्तमान काळाबद्दल बोलत आहोत आपण. ओके, I play cricket, पण I play cricket, me cricket खेळतो, पण केव्हा? ही साधारण क्रिया कशी आहे कशावरनं समजणार? टाइम एक्सप्रेशनवरनं आपल्याला समजणार. म्हणजे एव्हरी संडे माझ्या क्रिकेट खेळण्याची क्रिया ही दर रविवारी घडत असते, ही साधारण क्रिया आहे. म्हणजे हा एव्हरीवाला शब्द जो आहे तो आपल्याला काय दर्शवतो आहे? ही क्रिया जी आहे ती साधारण आहे, प्रत्येक संडेला घडत असते. ओके, तर हे टाइम एक्सप्रेशन महत्त्वाचे आहेत, ते आपल्याला हिंट देतात की हे वाक्य आहे ते साध्या वर्तमान काळाचं आहे. परत इथं तेच एव्हरी डे, तो काम करतो ऑफिसमध्ये प्रत्येक दिवशी, म्हणजे हा एव्हरी डे हा जो शब्द आहे तो आपल्याला काय सांगत आहे मित्रांनो, की ही क्रिया जी आहे ती साधारण काळातली क्रिया आहे. आता तुम्हाला इथे काय देतील बघा, इथे वर्क हा शब्द देतील, वर्कड, वर्कड बी ऑप्शनसाठी, सीसाठी तुम्हाला वर्किंग देतील, ओके, वर्किंग देतील आणि डीमध्ये असेल तुम्हाला none of the above, NOTA. Okay, none of the above. असे चार ऑप्शन असतात. त्यांच्यापैकी मग तुम्हाला नियम माहीत असेल तर तुम्ही हा वर्क्स, इथं पहिला वर्क्स करू आपण, एक ऑप्शन करेक्ट पाहिजे ना. वर्क्स हा निवडणार केव्हा तुम्ही, ज्यावेळेस तुम्हाला माहिती असेल की हे वाक्य कुठल्या काळातलं आहे, हे वाक्य कुठल्या काळातलं आहे. हा शब्द जरी इथून हाईड केला मित्रांनो तरी ह्या एव्हरीडे ह्या शब्दावरनं तुम्ही अंदाज लावू शकतात की हे वाक्य कुठल्या काळातलं आहे, साध्या वर्तमान काळातलं. म्हणजे ही काय आहे तुमच्यासाठी हिंट आहे क्रियापद, योग्य क्रियापद शोधण्यासाठी. हा शब्द फक्त आणि फक्त साध्या वर्तमान काळातच येतो. एव्हरीडे हा शब्द साध्या वर्तमान काळातच येतो, म्हणून वर्क्स हे जे आहे हे निवडण्यासाठी तुम्हाला सोपं जातं. He works in the office every day. आता हे खूप लांबलचक मोठेही वाक्य परीक्षेत असू शकतं, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, वाक्यात कर्ता शोधायचा असतो आणि कर्त्याला लागून तिथे क्रियापद असतं म्हणजे असतंच. ओके, तर हे दोन शब्द वाक्यात शोधायचे असतात आणि मग टाइम एक्सप्रेशन तुम्हाला शोधायचं आहे. ते टाइम एक्सप्रेशन्स काय आहेत सगळे आपण यादी लिहून घेऊ व्यवस्थित. तुम्हाला मी वन बाय वन ती लिहून देतो, तुम्ही ती राईट डाऊन करून घ्या, म्हणजे तुम्हाला लाईफ टाईम ते लक्षात राहील. एवढाच नियम आहे मित्रांनो, याच्या पलीकडे दुसरा तिसरा कुठलाच नियम नाही, याच्या पलीकडे वाक्य विचारली जात नाही. या नियमामध्ये, या फ्रेममध्ये एवढीच वाक्य फिक्स होतात मित्रांनो. काही अपवाद आहेत ते आपण नंतर बघणार आहोत. ते अपवाद सोडले तर ह्या नियमाच्या आधारे कुठलंही वाक्य तुम्हाला विचारलं तर आता तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही याचा मला विश्वास आहे. तर आपण ते टाइम एक्सप्रेशन्स तेवढे लिहून घेऊ. बघा, time expressions, okay, one by one लिहून घेऊ आपण टाइम एक्सप्रेशन्स काय आहेत ते. ऑफन, युजली, ऑलवेज. आता ऑलवेज काय, I play cricket always, मी नेहमी क्रिकेट खेळतो. इथं ऑलवेज जरी आला तरी तो मॅच होतोय शब्द. ऑलवेज हा शब्द काय आहे, साध्या वर्तमान काळाची क्रिया आहे हे सांगण्यासाठी ऑलवेज हा शब्द वापरतात. ऑलवेज आला, युजली म्हणजे मी साधारणतः क्रिकेट खेळतच असतो. ओके, ऑफन क्वचित, ओके, खेळत असतो. त्यानंतर जनरली, जनरली, त्यानंतर आहे फ्रिक्वेंटली, फ्रिक्वेंटली, ओके, त्यानंतर आहे समटाईम, त्यानंतर आहे ओकॅजनली, त्यानंतर आहे डेली, त्यानंतर आहे त्यानंतर आहे स्केर्सली, त्यानंतर आहे रेअरली, त्यानंतर आहे सेल्डम. हे शब्द फक्त तुम्ही लिहून घ्या, एवढे शब्द तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. नेवर, ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एव्हरी वाले सर्व शब्द. बघा हे एवढे एव्हरी वाले सर्व शब्द म्हणजे काय? Every day, every Sunday, every Monday, every month, every year, every decade, एव्हरीच्या पुढे लागून आलेले प्रत्येक शब्द. ओके, तर आता ते 50-50 शब्द काय आपण लिहित बसायचं नाही, एवढं साधा कॉमन सेन्स आहे. एव्हरीच्या पुढे लागून आलेले प्रत्येक शब्द जर असतील त्या वाक्यामध्ये तर एव्हरी हा शब्द शोधायचा आणि एव्हरी शब्द असेल आणि वाक्यामध्ये सब्जेक्ट, कर्ता आणि क्रियापदाचं रूप जे आहे ते यस किंवा मूळ रूप किंवा यस प्रत्ययवालं रूप असेल आणि हा शब्द असेल तर ते वाक्य कुठल्या काळाचं आहे? साध्या वर्तमान काळाचा. नियम संपला, साधा वर्तमान काळ नेहमीसाठी संपला. याच्या पुढे या एका फ्रेमच्या पुढे, या एका पेजच्या पुढे याचा नियम नाही. काही काही अपवाद आहेत, तेवढे अपवाद आपण बघणार आहोत. ओके, साधा वर्तमान काळ संपला. मित्रांनो खूप मोठं लेक्चर असतं, एकेका काळासाठी एक एक दीड दीड तास लेक्चर घ्यावं लागतं मित्रांनो, त्यावेळेस हे समजतं, पण आपण one by one, one by one हे व्यवस्थित समजून घेऊ. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला टेन्समधला प्रेझेंट टेन्सचा सिम्पल प्रेझेंट टेन्स आता संपला आहे मित्रांनो. व्यवस्थितपणे मी समजावून सांगितलेलं आहे, खूप चांगल्या पद्धतीने मी मांडलेलं देखील आहे. तुम्हाला व्यवस्थित आकलन झालं असेल याबद्दल मी कॉन्फिडंट आहे. तरी जर काही अडचणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवा. ओके, काही फ्रेममध्ये आलं नाही वाटतं, पण हा पार्ट बघा खालचा व्यवस्थित, त्याला मी दाखवतो परत शेवटी एकदा. ओके, तर हा आहे, फ्रेममध्ये आला नाही तो. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने खूप लांबलचक लेक्चर झालं मित्रांनो. व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, अपलोडिंगला प्रॉब्लेम यायला नको म्हणून मी हा पार्ट जो आहे इथंच आता कट करतो आणि पुढचा सेकंड व्हिडिओ जो असेल त्याच्यात आपण पुढचे टॉपिक जे आहे ते कव्हर करू. आता हा तुम्हाला समजावं म्हणून मला हळूहळू प्रत्येक गोष्ट तुम्हाला समजावून सांगावी लागली. आता मी सब्जेक्ट काय आहे, बेस फॉर्म काय आहे, ओके, टाइम एक्सप्रेशन काय आहे हे एक्सप्लेन करणार नाही. हा चार्ट जो आहे तो काढून दिलेला आहे, हा परत आपण काढणार नाही. म्हणजे पुढचे जे टॉपिक्स आहेत ते खूप 10-10 मिनिटात आपण कंप्लीट करू. हे समजून सांगणं महत्त्वाचं होतं म्हणून याला उशीर लागला मित्रांनो.
पण काही हरकत नाही, तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. मी हा व्हिडिओ आता इथं स्टॉप करतो आणि नेक्स्ट टॉपिक जो आहे प्रेझेंट कंटिन्युअस जो असेल तो पुढच्या क्लिपला मी ॲड करणार आहे. तर तिथून आपण राहिलेले तिघही पार्ट एका क्लिपमध्ये ॲड करू. ओके, ठीक आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा की कसं वाटलं हे लेक्चर, मग आपण ते पुढचा लेक्चर आपण स्टार्ट करू.